कर्जतचा पाणी प्रश्न तीन महिन्यात सुटणार. कर्जत बचाव समितीच्या माध्यमातून आज कर्जत महावितरणचे उपविभागीय अभियंता चंद्रकांत केंद्रे आणि कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांची संयुक्तिक बैठक कर्जत नगर परिषदेच्या कार्यालयात संपन्न झाली. गेल्या अनेक वर्षापासून कर्जत नगर परिषदेची नळपाणी योजना विजेच्या तांत्रिक अडचणीमुळे वेळोवेळी बंद पडत आहे. त्यामुळे कर्जत शहराला सुरळीत पाणीपुरवठा होत नसल्याने कर्जतकर अगदी हैराण झाले आहेत. या संदर्भात नागरिकांनी पाणीपुरवठा अभियंत्यांना विचारलं तर ते विजेची समस्या म्हणून महावितरणाकडे बोट दाखवतात आणि महावितरणाला विचारणा केली तर ते नगर परिषदेच्या पाणी योजनेकडे इशारा करतात. या दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांची कर्जत शहर बचाव समितीने वारंवार चर्चा केल्या होत्या, परंतु त्यातून काही ठोस निर्णय होत नव्हता. म्हणून आज या दोन्ही अधिकाऱ्यांना एकत्रित बोलावून कर्जत शहरातील पाणी प्रश्नांविषयी ठोस निर्णय घेण्यास भाग पाडले. यामध्ये एक्सप्रेस फीडर इन्स्टॉल करण्याचे काम त्वरित सुरू होणार असल्याने कर्जत शहरातील पाण्याची समस्या तीन महिन्यात कायमची सुटणार असल्याचा विश्वास यावेळी कर्जत शहर बचाव समितीचे समन्वयक ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी व्यक्त केला. या बैठकीमध्ये कर्जत शहरातल्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर देखील चर्चा करण्यात आली. यामध्ये कर्जत चारफाटा येथे पी डब्ल्यू डी अथवा M S R D C यांचेमार्फत हायमास्ट दिव्यांची उभारणी केली आहे, परंतु तो कायम बंदच आहे, तो त्वरित सुरू करण्यात यावा. चार फाटा तसंच श्रीराम पूल दोन्ही ठिकाणी तातडीने सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करणे, नगरपालिकेच्या हद्दीतील विद्युत पोल उभारण्याची कामे आता स्थगित करावीत, गरज नसलेली कामे चालू असून अनाठायी खर्च टाळावा, रहदारीचे पोल तातडीने हटवण्यात यावे. या समस्या सोडवण्यासाठी लवकरात लवकर पावले उचलली जातील असे आश्वासन दोन्ही अधिकाऱ्यांनी यावेळी कर्जत शहर बचाव समितीला दिले.
आज या ठिकाणी परवाच्या चार दिवसापूर्वी एम एस सी बीमध्ये कर्जत बचाव समितीच्या कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून अभियंता केंद्र साहेबांशी चर्चा केल्यानंतर आज या ठिकाणी कर्जत नगर परिषद आणि एम एस सी बी या दोघांची एकत्रित संयुक्तिक बैठक आज मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात या ठिकाणी संपन्न झाली. सगळ्यात महत्त्वाचा असणारा जो आजच्या बैठकीचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो कर्जतच्या पाणी पुरवठ्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असणारा एक्सप्रेस फीडरचा विषय, या विषयाला खऱ्या अर्थानं आज कुठेतरी त्या ठिकाणी मार्गस्थ लागण्याचा मा-, मार्ग मोकळा झाला. या ठिकाणी मुख्याधिकारी अभियंता केंद्रे साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी या नवीन एक्सप्रेस फीडरचा ठेका घेतला ती कंपनीचे डायरेक्टर आणि कर्जत बचाव समितीचे कैलासजी मोरे आणि रंजन काका दातार सारे सदस्य या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी बराच वेळ जवळ एक तास दीड तास चर्चा केली. दीपकजी बेरे होते, त्यानंतर ताई होत्या, बेडेकर साहेब होते, सगळेच होते, आम्ही सारे सदस्य त्या ठिकाणी होतो. जी सकारात्मक चर्चा झाली त्या दृष्टीनं एक्सप्रेस फीडरच्या बाबतीमधला प्रश्न मार्गी लागण्यासाठी मोकळीक त्या ठिकाणी मिळाली. उद्यापासूनच जी एजन्सी त्या ठिकाणी नेमली ती त्या ठिकाणी सर्वे सुरू करणार आहे आणि दोन अडीच तीन महिन्यांच्या कालावधीचा कालावधीमध्ये एम एस सी बी नगर परिषद या ठिकाणी एकमेकांच्या सहकार्याने जे जे काही इश्यू असतील ते सोडून तो एक्सप्रेस फीडरचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी त्या ठिकाणी काम सुरू झालं आहे. आणि कर्जत बचाव समितीच्या माध्यमातून त्या तालुक्यातल्या एम एस सी बीच्या आंदोलनामध्ये एक्सप्रेस फीडरकरता खूप मोठं त्या ठिकाणी मागणी नागरिकांची होती आणि एक्सप्रेस फीडरच्या बाबतीमधला प्रश्न केंद्र साहेबांनी आल्या आल्या त्या ठिकाणी मनावरती घेतला आणि त्यातून मग मुख्याधिकारीसुद्धा आता चव्हाण साहेब त्या ठिकाणी नव्यानं रुजू झालेत. त्या ठिकाणी मागच्या कालावधीमध्ये आपल्याला थोडंसं अपयश आलं, परंतु आत्ता मुख्याधिकारी म्हणून त्यांनी घेतलेली जबाबदारी, केंद्र साहेबांशी त्यांचा असणारा समन्वय या भूमिकेतून त्या ठिकाणी चांगलं असं काम न नक्कीच आपल्याला सर्वांसमोर येईल आणि ब-, नागरिकांनीसुद्धा बचाव समितीच्या माध्यमातून जे जे प्रश्न त्या ठिकाणी उभे राहिले असतील ते सोडवण्यासाठी नागरिक म्हणून सहकार्य करावं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
महावीर पेठे महावीर पेठेचा जो ट्रान्सफॉर्मरचा मुद्दा होता आणि जागेचा शोध सुरू होता, यावर सुद्धा सकारात्मक प्रतिसाद मुख्याधिकारी आणि त्यांच्या संबंधित टीमने दिलेला आहे. तोही प्रश्न मार्गी लागेल अशा प्रकारची चर्चा झाली. मला याच्यामध्ये अजून वेगळा मुद्दा असा मांडायचा आहे की गेले अनेक दिवस आंदोलन सुरू होती, परंतु एकाच महाराष्ट्र शासनामध्ये काम करणारी ही वेगवेगळ्या ज्या व्यवस्था आहेत त्या एकत्र येत नव्हत्या. दोन्ही अधिकारी, त्याच्यामध्ये मुख्याधिकारी आणि एम एस सी बीचे इंजिनियर, दोघांनी केंद्रे साहेब यांना धन्यवाद द्यायला लागतील की दोघांनी समोरासमोर एका टेबल बसून चर्चा केली आप आपल्यासमोर आणि ज्या अंडरस्टँडिंगनी गोष्टी होत्या त्या सुटण्यासारख्या होत्या. अशाच गोष्टी ट्रॅफिकच्या आणि इतर जर पोलीस व्यवस्था आणि सी ओ एकत्र बसले तर सुटतील. कुठलाही प्रश्न खूप गहन नाही आहेत, परंतु अधिकारी वर्ग हे पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून जर समोरासमोर बसले आणि त्यातून जो काही मार्ग काढता येईल अशा प्रकारचा दिसून आला आहे. आणि हा जर टेम्पो पुढे कायम राहिला आणि पोलिसांनी देखील सहकार्य केलं तर या दोन तीन ज्या समस्या मोठ्या आहेत ज्या कर्जतला विळखा घातलेला आहे, एक म्हणजे ट्रॅफिक, दुसरा म्हणजे कचरा, तिसरं म्हणजे पाणी. लोकांच्या गरजा अपेक्षा खूप माफक असतात, त्यामुळे ह्या सोडवण्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने यश येईल अशी या ठिकाणी मला खात्री वाटते. धन्यवाद.
गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहिलं असेल कर्जत शहरामध्ये पाण्याची जी समस्या आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस जे एम एस सी बीचं एक मोठं ऐतिहासिक आंदोलन झालं, त्या आंदोलनाच्या निमित्ताने पहिल्यांदा आपण एक्सप्रेस फीडरच्या संदर्भातली मागणी केलेली आणि त्या संदर्भातले प्रस्ताव M S C B Karjat Nagar Parishad यांना एकमेकाला द्यायला लावले. त्याच्या त्याच्यानंतर ती खरी प्रोसिजर सुरू झाली आणि त्याच्यानंतर पाहिलं असेल का पूर्वीचे जे मुख्याधिकारी होते त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं सकारात्मक काय कुठला इन्व्हॉल्वमेंट त्यांचं नव्हतं. आणि आता जे नव्याने जे रुजू झालेले जे मुख्याधिकारी आहेत चव्हाण साहेब, आणि त्या दिवशी आपण अठ्ठावीस एप्रिलला कर्जत म म मध्ये ज्या वाढत्या ज्या विजेच्या समस्या आहेत त्या संदर्भातल्या निवेदन देण्यासाठी आपण केंद्र साहेबांकडे गेलेलो आणि त्या चर्चेच्या अंती असं ल निदर्शनास आलं का एक्सप्रेस फीडरचा जो विषय तो बऱ्यापैकी आता त्यांनी एम एस सी बीकडून क्लिअर झालेला आहे. मग आता जी कामाची जी अडचण आहे ती आता नगर परिषदे परिषदेकडे आहे आणि म्हणून आज आम्ही जॉईंट मीटिंग ठेवलेली आहे आणि दोघांनीही सकारात्मक प्रतिसाद दिलेला. आज स्वतः केंद्रीय साहेब इथे बैठकीला आलेले आणि आज सर्व कर्जत शहर बचाव समितीचे सर्व सदस्य त्या बैठकीला हजर होते आणि आजच्या बैठकीमध्ये सकारात्मक प्रतिस चर्चा झालेली आहे. कारण ह्या बैठकीला ठेकेदार स्वतः हजर होता, म्हणजे कागदोपत्री फक्त नेहमी काहीतरी आश्वासन दिलं जातं आहे, आज तसं कुठल्याही प्रकारचं चित्र नव्हतं. तर येत्या आठ दिवसामध्ये त्यांचा सर्वे होणार आहे वंजारवाडी टू कर्जत आणि ह्या एक्सप्रेस फिटरचं जे काम आहे येत्या तीन ते चार महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे, अशा प्रकारचा एकंदरीत माहिती आपल्याला मुख्याधिकारी चव्हाण साहेब यांनी दिलेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा होता का जे रहदारीतले जे पोल आहेत त्या पोल संदर्भात सुद्धा आपण आंदोलनामध्ये मागणी केलेली आहे आणि त्या संदर्भातला पुढे काय झालंच नाही. शेवटी आज चव्हाण साहेबांच्या कानावर हा विषय घातला, त्यांनीसुद्धा दोन दिवसामध्ये जर सर्वे करून येत्या महिनाभरामध्ये रहदारीतले पोल हटवण्यासंदर्भातली सुद्धा कारवाई केली जाईल अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाच्या आज आम्ही काही मागण्या केलेल्या आहेत का पूर्वीचे निवेदन आणि त्या मागण्या आहेत तशाच आहेत, पण त्या व्यतिरिक्त कर्जत चार फाटा इथे हायमास्ट दिव्याची जी उभारणी केलेली आहे तर त्या संदर्भात सुद्धा कर्जत नगर परिषदेने इनिशिएटिव्ह घेऊन तो तो जो लॅम्प आहे तो सुरू करावा. आणि एक सर्वात मोठी अडचण आहे का एव्हरी सॅटर्डे संडेला जे तुम्हा आम्हाला जे भेडसावतं म्हणजे कर्जतमधल्या राहणाऱ्या व्यक्तीला पलीकडं गुंडग्यामध्ये जायचं म्हटलं तरी दोन ते तीन तास जातात, तर अशा प्रकारची जी भयानक परिस्थिती उभी राहते तर त्यासाठी सुद्धा सिग्नल व्यवस्था इन्स्टॉल करा अशा प्रकारची मागणी आपण या निमित्ताने केलेली आहे. आणि आजसुद्धा आपण या महत्त्वाच्या काही प्रश्नावर एक्सप्रेस फिटर असेल, रहदारीतले पोल असतील, सिग्नल सिस्टीम इन्स्टॉल करा आणि अशा प्रकारचं निवेदन त्यांना दिलेलं आहे. आणि या सर्व प्रश्नावर मुख्याधिकारी च चव्हाण साहेब यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये आम्ही या सर्व प्रोसिजर नक्कीच पूर्ण करू अशा प्रकारचा त्यांनी शब्द दिलेला आहे.
आज कर्जत कर्जत शहर बचाव समितीमार्फत जे काही निवेदन देऊन एक्सप्रेस फीडर, पोल शिफ्टिंग, त्यानंतर लाईट बसवणे आणि ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा बसवणे या विविध विषयाबाबत जे काही निवेदन दिले त्याबाबत आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली आणि यातून सकारात्मक मार्ग काढून ते कामं लवकरच करण्याचा नगरपालिकेचा प्रयत्न आहे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.